काश्मीरमधून दहशतवादी आणि जवानांमध्ये चकमक सुरू आहे. आणखी 2 दहशतवाद्यांना मारण्यात यश सुद्धा आलेलं आहे, तर 2 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. चकमकीत 3 जवान शहीद झाले तर 1 जवान जखमी आहे. मात्र ही अद्यापही चकमक सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कुलगाम जिल्ह्यातील यारीपोरा भागात ही चकमक अद्यापही सुरू आहे. दहशतवादी आणि जवानांमध्ये जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यातील यारीपोरा भागात चकमक सुरू आहे. या 2 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे, तर 3 भारतीय जवानांना या चकमकीत वीरमरण आले. तर 2 दहशतवादी ठार झाले असून 2 दहशतवाद्यांना अटक करण्यास सुद्धा आपल्या जवानांना यश आलंय. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे रिपोर्टर सुमेध बनसोड यांच्याकडून. सुमेध, आपण बघतोय की दहशतवादी आणि जवानांमध्ये आता कुलगाम जिल्ह्यातील यारीपोरा भागात चकमक सुरू आहे. नेमकं काय कारण समजतंय आणि अजून काय माहिती मिळते?
रचना, या ज्या दहशतवादी संघटना आहे हिजबुल मुजाहिदीन याचे हे दोन दहशतवादी आहे जे मारले गेले. दहशतवादी मुदस्सीर रेदवानी आणि मोहम्मद हाशिम मोदपुरा असे या दोघांचं नाव आहे. यांच्याकडून दोन रायफल आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा सैन्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. दरम्यान कुलगाम हा जो परिसर आहे जम्मू काश्मीर मधला, त्याच्यामध्ये नोपारा हे जे गाव आहे त्या ठिकाणी दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर स्पेशल फोर्स सेना आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्तरित्या तो नोपारा गावामधल्या ज्या घरामध्ये दहशतवादी लपले होते त्याला घेराव केला. त्यानंतर आतंकवाद्यांकडून गोळीबार सुरू करण्यात आला. त्या दरम्यान सैन्यांना चोख उत्तर दिलं. याच्यामध्ये 2 आतंकवादी मारले गेले आहेत आणि 2 आतंकवाद्यांना पकडण्यात यश आलेलं आहे. मात्र या सर्व कारवाईमध्ये जे 3 जवान आहेत ते शहीद झालेले आहे आणि एक जवान जो आहे तो गंभीर जखमी झालेला आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये 2 दहशतवाद्यांना जे आहे ते जिवंत पकडण्यामध्ये सध्या तरी यश आले असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. मात्र अजून काही आतंकवादी या ठिकाणी लपले आहेत या दृष्टिकोनातून सुरक्षा यंत्रणांकडून सर्च सुरू आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. मात्र जी कारवाई आहे ते अद्यापही सुरू आहे.
निश्चितपणे सुरक्षा यंत्रणांकडून अद्यापही तिथे सर्चिंग ऑपरेशन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
मोठ्या प्रमाणात दारुगोळा.
तर अटक केलेल्या दोन्ही दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि दारुगोळा सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे. Thanks Sumedh दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.